मला सांगा, माऊस काय करण्याचं काम करतो बरं? माऊस काय करण्याचं काम करतो? प्रत्येकाचं थिंकिंग काय वेगळं आहे पहा. विचार करण्याचं पण, मांडण्याचं पण आणि प्रेझेंट करण्याचं पण. तो काय काम करतो? म्हणजे तो काय काम नाही करत, माऊस काय काम करतो? काय करतो? म्हणजे सपोज आपल्याला एक्सेल काय करायचंय, ओपन करायचंय, तर माऊस आपल्याला काय करतो?
एंटर करायचं काम.
एंटर करायचं सांगतो. थोडक्यामध्ये काय करतो? डायरेक्शन देण्याचं काम करतो का. म्हणजे एक्सेल असू द्या, पॉवर पॉईंट असू द्या, एम एस वर्ड असू द्या, आता डायरेक्शन देण्याचं काम करतो. मग आपल्या लाईफमध्ये असे कोणते पर्सन असतात जे आपल्याला डायरेक्शन देतात?
आई वडील, गुरु,
आई वडील, अजून गुरु, त्यानंतर अजून
चांगले मित्र,
चांगले मित्र, फ्रेंड सर्कल पण आपलं कसं असलं पाहिजे? चांगलं असलं पाहिजे. म्हणजे डायरेक्शन पण चांगली असली पाहिजे, नाहीतर अशी पाहिजे का तू पण खड्ड्यात जा आणि मी पण तुझ्या बरोबर येणार आहे, अशी नसली पाहिजे पा. हे लक्षात ठेवायचं. सो माऊस डायरेक्शन देण्याचं काम करतो. त्यानंतर ही कोणती केबल आहे? आता मी तुम्हाला थेरटिकल पण सांगितलंय आणि याचं फुल फॉर्म पण सांगितलंय. व्हीजीए केबल कोणते आहे? V G A cable, visual graphic adapter. तर याला कलर कोड काय केलाय? ब्लू दिलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये फिफ्टीन थ्रेड आहेत पहा, दिसते. त्यानंतर याला सिस्टीमने काय केलंय? लॉक आणि अनलॉक हे पण प्रोव्हाइड केलंय पहा. तर तुम्हाला बरोबर काय करायचंय, बॅक पॅनलला यायचंय कॅबिनेटच्या आणि इथं तुम्हाला ते लक्षात येईल पहा कलर कोडवरनं पण. तर ही प्लग तुम्हाला काय करायची, अगोदर अनलॉक करून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर बरोबर तुम्हाला काय करायचं, इथं कनेक्ट करायची पहा. अशी जर नाही बसली तर त्याला रोटेट करून घ्यायची अशा पद्धतीने. आता इथं जे लॉक सिस्टीम आहे याला काय करायचं, कनेक्ट करायचं म्हणजे पॅक करायची आपल्याला. त्याला थोडंसं काय करायचं, फिरवून घ्यायचं पहा. प्रॉपर कनेक्ट करायची, नाही तर तुमचा डिस्प्ले जो आहे हा प्रॉपर काय होणार आहे, वर्क करणार नाही पहा. त्याला काय होतील, ब्लर दिसेल किंवा मग काय करेल, मुंग्या वगैरे येतील. आता असं कधी होतं, ज्यावेळेस आपण आपला मोबाईल चार्जिंगला लावतो, चार्जरची जर प्लग लूज असेल किंवा खराब असेल तर मोबाईल पण त्याच पद्धतीने कनेक्ट डिस्कनेक्ट असं आपल्याला दाखवतो पहा. आता ही कनेक्ट झालेली आहे. त्यानंतर आता ही जी केबल आहे त्याचाच पार्ट, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या मॉनिटरच्या बॅक पॅनलला काय करायचं आहे, कनेक्ट करायची. आता इथं दिसतोय पहा, आता पॉईंट दिसतोय का? दिसतोय सगळ्यांना? इथं कनेक्ट करायची पहा. आता याचा यूज काय सांगता येईल का? व्हीजीए केबलचा यूज काय आहे?
स्क्रीन दाखवायला.
स्क्रीनवरती कलर आणतो.
हां, स्क्रीन स्क्रीनवरती कलर आणायचा, तर कलर आणायचा नाही आहे. जे काही काम इथं कॅबिनेटमध्ये चालू आहे ते तुम्हाला कुठं डिस्प्ले होतं आहे, ह्या स्क्रीनला होतं आहे. तर स्क्रीनवरती तुम्ही अशा पद्धतीने कनेक्ट करून पाहू शकता. ओके, त्यानंतर हेडफोनकडे जाऊया आपण. आणि आता हा हेडफोन आहे पहा, याच्यावरती तुम्हाला सिम्बॉल पण दिले आणि कलर कोड पण दिले. हा जो आहे हा ऑडिओ आहे, म्हणजे आपण याने म्युझिक ऐकू शकतो. त्यानंतर दुसरा जो आहे हा माईक आहे, तुमचा आवाज आपण काय करू शकतो, माईकमध्ये बोलू शकतो आणि रेकॉर्ड पण करू शकतो. का मला सांगा किती जणांना म्युझिक ऐकायला आवडतं बरं? जेन्युइन ना, कारण म्युझिक सगळ्यांनाच काय करतं, आवडायला ऐकतं का? सांगा. अशा पद्धतीने कनेक्ट करायचं आहे का तुम्हाला इथं, आणि अशा पद्धतीने काय करायचं तुम्हाला, हा हेडफोन अशा पद्धतीने सेट करायचा. म्हणजे तुम्ही काय करताय, म्युझिक ऐकताय का, बरोबर. आता म्युझिक हे काय करतं, मेडिटेशन देण्याचं काम करतं का? मग ते कसं करतं, जर सायलंट म्युझिक आपण ऐकलं तर आपला ब्रेन काय होतो का, छान असा, म्हणजे नाही का माइंड काय करतं, रिलॅक्स फील करतं आणि थॉट पण आपले पॉझिटिव्ह होतात. आणि तुम्ही जर व्हायलंट म्युझिक ऐकलं तर काय होतं, जसं फॉर एक्झाम्पल डीजे, डीजे ऐकल्यानंतर काय होतं, सगळेजण आपोआप थरकायला लागतात का, लागतात की नाही, आणि डान्स मोडमध्ये जातात सगळेजण. मग तुम्हाला व्हायलंट नाही व्हायचे, सायलेंट मोडमध्ये आपल्याला मेडिटेशन घ्यायचं आहे पहा. तर इथं अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता पहा. त्यानंतर एच डी एम आय, काय फुल फॉर्म एच डी एम आयचा पहा बरं?
Multimedia high definition interface.
Interface, okay, multimedia high definition interface. ही केबल तुम्ही कुठं लावताना पाहिली की याच्या अगोदर याचा यूज होताना कुठं पाहिलंय का? स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये नाही पाहिला? ठीक आहे. तर आपण ही प्रोजेक्टरला कनेक्ट करू शकतो, त्यानंतर लॅपटॉपला पण कनेक्ट करू शकतो आणि आपल्या घरामध्ये जर मोठी टी व्ही असेल, म्हणजेच एल सी डी असेल, एल ई डी असेल, तर त्याला पण आपण कनेक्ट करू शकतो का. आता याचा यूज काय आहे जनरली, की जर सपोज एखादं व्हिडिओ जर चांगल्या क्लॅरिटीचा पाहिजे असेल तर आपण एच डी एम I केबलचा वापर करू शकतो. जर आपण मोबाईल परचेस करायला गेलो तर सगळ्यात चांगलं काय पाहतो, स्टोरेज किती आहे, बरोबर. त्यानंतर स्टोरेज नंतर काय पाहतो, बॅटरी, ओके. अजून कॅमेरा पाहतो, किती मेगापिक्सल आहे. त्यानंतर त्या व्हिडिओची किंवा पिक्चरची कॅपॅसिटी कशी आहे किंवा त्याची क्लॅरिटी काय आहे, ह्या गोष्टी आपण सगळेजण पाहतो. तर एच डी एम आयचा पण उद्देश तो आहे की व्हिडिओ बेसला म्हणा किंवा पिक्चर बेसला तुम्हाला क्लॅरिटी प्रोव्हाइड करतं पहा. अशा पद्धतीने काय केलं आपण, सगळे पार्ट कनेक्ट केलेले आहेत पहा. आता मला सांगा अजून कोणता पार्ट एखादा आहे का बरं पेंडिंग?
डाटा केबल, ठीक आहे. डाटा केबलचा यूज काय होतो की जर आपल्या मोबाईलमधला काही डाटा आपल्याला काय करायचं आहे, कम्प्युटरमध्ये घ्यायचा आहे, तर आपण तो याच्या सहाय्याने, डाटा केबलच्या सहाय्याने घेऊ शकतो पहा. जर तुम्हाला असं वाटलं इथलचा डाटा मोबाईलमध्ये घ्यायचा आहे तरी पण आपण अल्टरनेट घेऊ शकतो पहा. तर हे कुठं कनेक्ट करायचे, तर तुम्ही बॅक पॅनलला पण करू शकता, इथं पण स्पेस आहे, किंवा मग आपण डायरेक्ट काय करू शकतो, फ्रंट पॅनलला इझिली कनेक्ट करू शकतो पहा. आता फ्रंट पॅनलला पेन ड्राईव्ह कनेक्ट करता येईल तुम्हाला, त्यानंतर काय करता येईल, डाटा केबल पण कनेक्ट करता येईल पहा. अशा पद्धतीने कनेक्ट करायची. त्यानंतर तुमचा हा पूर्ण कम्प्युटर ऑपरेशन काय होणार आहे पहा, असेंबल होणार आहे. तर मदरबोर्ड पण अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे पहा. आता हे दिलेलं ट्रेनिंग तुम्हाला स्वतः काय करायचं आहे, प्रेझेंट करायचं आहे. त्याचा इनपुट आणि आउटपुट तुम्हाला काय लक्षात आलं असेल. आता इनपुट काय आहे की तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स काय होणार आहे, वाढणार आहे पहा, बरोबर आहे. आणि आउटपुट काय करायचं आहे तुम्हाला की मला जे स्किल माहिती आहे ती माझ्या मैत्रिणीला पण माहिती असणं गरजेचं आहे. नाहीतर काही जण मित्र काही मैत्रिणी काय असतात माहिती आहे का, मला येतं म्हणजे मी तुला सांगणार नाही, किंवा तू पुढे चालली म्हणजे मी तुला पुढे जाऊ देणार नाही. मग असं करायचं नाही. घेतलेलं जेवढं काही ट्रेनिंग आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, स्वतः प्रेझेंट करायचं आहे. आता काही प्रश्न आहे का तुमचा या रिलेटेड? सगळ्यांना समजलंय? तुम्हाला समजलंय? ओके, जमेल का मग करायला सूरज? जमेल? ओके, डन. चलो ओके, आज आपण इथपर्यंतच थांबूया आजच्या पार्टमध्ये. आता थेरी पण तुम्हाला काय केलेलं आहे, दिलेलं आहे पहा, प्रॅक्टिकल पण झालेलं आहे. त्यानंतर नोटबुक शेअर करायची आणि लिहून घ्यायचं सगळ्यांनी. ओके ओके, चला, thank you सगळ्यांना.